बोलत असताना खरं तर खूप काही बोलायचं आहे, बराच वेळ तुम्ही दिला असता तर बरं झालं असतं, पण थोडक्यात काही मुद्दे इथं मांडले आणि मांडत असताना अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा इथं मांडतोय. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अध्यक्ष महोदय, काही दिवसांपूर्वी मी जे काही आता भरती चालू आहे त्याच्यात जी फी घेतली जाते हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि नऊशे रुपये रिझर्व्ह कॅटेगरी, याच्याबद्दल बऱ्याच वेळा मुद्दे मांडले होते, चर्चाही केली होती. तर मी अध्यक्ष महोदय सरकारला या ठिकाणी विनंती करतो की अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा याच्याबद्दल अभ्यास करत होतो आणि याचं डिव्हिजन जर आपण बघितलं त्याच्यामध्ये चार्जेस म्हणजे हजार रुपये जे काही चार्ज आपण सामान्य कुटुंबातल्या मुलाकडनं वसूल केले जातात त्याच्यामध्ये कंपनीचा चार्ज हा सहाशे पंच्याहत्तर रुपये आहे अध्यक्ष महोदय, प्लस ऐंशी रुपये फक्त आयसोलेशनसाठी घेतले जातात. अध्यक्ष महोदय, जीएसटीच्या मुळे अठरा टक्के चार्ज केल्यानंतर एकशे पस्तीस रुपये हे जीएसटी साठी जातात. अध्यक्ष महोदय, शासनाच्या प्रशासकीय खर्च म्हणजे शासन सुद्धा या कंपनीकडनं पंधरा टक्के रुपये वसूल करतं, म्हणजे हे पैसे सामान्य मुलांकडनं घेतले जातात, त्यासाठी पंधरा टक्के चार्ज इथं म्हणजे कमिशन चार्ज केल्यासारखंच झालं, एकशे तेरा रुपये हे मुलांकडनं घेतले जातात. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने एक कायदा आणला जीएसटीचा, त्या कायद्यामध्ये जर आपण सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून जर भरती घेतली, जसं युपीएससी आहे आणि आपल्याकडे एमपीएससी आहे, तर मग जीएसटी हा लागू केला जात नाही. जर हे एमपीएससीच्या मदतीने केलं असतं तर हे अठरा टक्के लागले नसते आणि हे एकशे पस्तीस रुपये अध्यक्ष महोदय वाचले असते. ठीक आहे, आता लगेच एमपीएससीच्या मदतीने ही भरती घेता येणार नाही, पण मी आदरणीय देवेंद्र साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण याच्यामध्ये लक्ष घालून हे जे काही चार्जेस आहेत ते कसे आपल्याला कमी करता येईल या बाबतीत एक विचार करावा. अध्यक्ष महोदय, फोटो कॅप्चरिंगसाठी या कंपनीला पंचवीस रुपये चार्ज केले, मेटल डिटेक्टरसाठी बत्तीस रुपये चार्ज केले, सीसीटीव्ही सर्व्हेलन्ससाठी चाळीस रुपये चार्ज केले, बायोमेट्रिक स्कॅनिंग छत्तीस, मोबाईल जॅमर छेचाळीस, I R S scan पन्नास. अध्यक्ष महोदय, मेटल डिटेक्टरसाठी या फक्त तलाठी भरतीकडनं चार कोटी सोळा लाख रुपये वसूल केले गेले. अध्यक्ष महोदय, तीन हजारला एक मेटल डिटेक्टर येतो, म्हणजे या पैशात किती चौदा हजार मेटल डिटेक्टर घेण्यात आले असते. अध्यक्ष महोदय, मोबाईल जॅमर सहा कोटी वसूल केले सेहेचाळीस रुपये प्रमाणे, पंधरा हजार रुपयाला असतात, चार हजार मोबाईल जॅमर अध्यक्ष महोदय मिळाले असते. I R S पन्नास रुपये प्रमाणे तेरा लाख विद्यार्थ्यांकडनं साडेसहा कोटी रुपये घेतले. एक I R S scanner अध्यक्ष महोदय चार हजार रुपयाला असतात, सोळा हजार I R S scanner आले असते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमचं एकच म्हणणं आहे, आपण विविध पद्धतीने खर्च करत असतो, पण या मुलांकडनं अशा पद्धतीने हजार नऊशे रुपये आपण चार्ज करून काय सिद्ध करतोय अध्यक्ष महोदय? वेगळा खर्च आपला चालला अध्यक्ष महोदय. मुंबईतून जे माजी खासदार आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आपण खर्च करतोय अध्यक्ष महोदय. काही ठराविक आमदारांना सिक्युरिटी दिली जाते, दीडशे कोटी रुपये खर्च अध्यक्ष महोदय वर्षाला तिथे केला जातो. आमचं एवढंच मत आहे, मुलांकडनं ही वसुली करू नका ना अध्यक्ष महोदय. हे रेट कार्ड आपण इथं बघितल्यानंतर बरं झालं, शेवटचा मुद्दा याच्यामध्ये असा नाहीये की दहा लाख रुपये द्या आणि तुम्हाला भरती तुमची होऊन जाईल. अध्यक्ष महोदय, इथं मी विनंती करतो मंत्री महोदयांना की हे हजार आणि नऊशे रुपये जे चार्ज केले जातात तसं न करता याच्यात काही कन्सेशन सरकारकडनं घेण्यात यावं. आणि एक याच्यात जो जी आर काढला गेला होता अध्यक्ष महोदय, पाच लाखाच्या पुढे जर भरती गेली तर याच्यामध्ये काही डिस्काउंट हा दिला जाणार होता, पण या सरकारने चौदा लाख भरती होऊन सुद्धा याच्यात डिस्काउंट दिला गेला नाही. अध्यक्ष महोदय, फक्त एकच आहे, ह्याला लाईटली घेऊ नका. बत्तीस लाख मुलं विविध परीक्षेसाठी बसणार आहेत. हे तर अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कुठेतरी याच्यामध्ये एक विचार करण्याची जरूरत आहे या मुलांच्या बाजूला.
सभागृहाची वेळ एक मिनिट. नाही नाही, म्हणजे उत्तरासाठी वाढवली आहे, तुम्हाला बोलण्यासाठी नाही.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अजून एक गोष्ट बोलत असताना अध्यक्ष आता तुम्ही वाढवलं ना अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती करतो त्यांना एक दोन तास वाढू द्या ना, बरेच विषय आहेत, बरेच मुद्दे आहेत, अनेक लोकांना अध्यक्ष महोदय बोलायचं आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, उत्तर घ्यायचं आपल्याला. ते उत्तरासाठी वाढवले आहे. चला, नाही नाही, असं नाही चालणार, नाही चालणार असं.
अध्यक्ष महोदय अजून फक्त पाच सात मिनिटं,
वेळेचं नियोजन आपण सुरुवातीलाच केलं. आपण तीन दिवस वेळोवेळी ही चर्चा घेतलेली, आता आपण कन्क्लूड करा, उत्तर घेऊ आपण
तर शेवट शेवटच्या आठवड्याला तरी बोलू द्या, उद्या बोलू द्या अध्यक्ष महोदय. आज आज कन्क्लूड करत असताना मी सरकारला विनंती करतोय, हजार रुपये आणि नऊशे रुपये जी वसुली मुलांकडनं केली जाते ती थांबवावी, शंभर रुपये मध्ये ते व्हावं, नाहीतर राजस्थानली जे सहाशे रुपये मध्ये कार्ड आणलेले कितीही विभागाच्या भरती करा, तसं काहीतरी करण्याची जरूरत आहे, ते आजच करण्याची जरूरत आहे, एवढी इथं विनंती करतो आणि थांबतो.
उद्या. अंतिम आठवड्यावर बोला तुम्ही. चला.
जय हिंद, जय maharashtra.
तर हे होते रोहित पवार. त्यांना बोलण्याची संधी देखील नाकारण्यात येत होते. वेळेचं कारण देऊन त्यांना शांत बसवण्याचा प्रयत्न चालू होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी स्पर्धा परीक्षांच्या शुल्काबाबत म्हणजेच फीबाबत मागच्या आठवड्यात पावसाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. स्पर्धा परीक्षांची फी एक हजार रुपये का ठेवण्यात आले? इतर राज्यांमध्ये अल्पदरामध्ये अशा परीक्षा घेतण्या घेतल्या जातात, मग maharashtra तच एवढी फी का, असा प्रश्न रोहित पवार यांनी विचारला. आकडेवारीसहित त्यांनी या सगळ्या गोष्टी vidhanbhavan आत सादर केल्या. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यावं असं त्यांचं मत होतं. एक हजार रुपये फी ठेवण्यामागचं कारण काय असा प्रश्न त्यांनी केला. रोहित पवारांनी काही विषय मांडला, त्यामध्ये मी नक्की लक्ष घालेन. मात्र रोहित पवार, माझं एक म्हणणं आहे की सरकार काही एक हजार रुपयांनी गरिबी होत नाही आणि श्रीमंतही होत नाही. सिरियस लोक त्यात आले पाहिजे म्हणून आपण हजार रुपये ठेवतो. आता हजार रुपये ठेवू नका अशी मागणी मुलं करतात. आता तीच सगळी मुलं क्लासेसला मात्र पन्ना पन्नास पन्नास हजार रुपये भरतात असं फडणवीस यांनी म्हणताच रोहित पवार यांनी काहीतरी बोलण्यासाठी उभे राहत होते. मात्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना उत्तर देऊन दिलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट पडली, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, सरकारमध्ये सामील झाले, पण त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये रोहित पवार यांचं वजन निश्चितच वाढलेलं आहे. या पावसाळी अधिवेशनात रोहित पवार प्रचंड आक्रमक पद्धतीने आपले मुद्दे मांडतायत आणि प्रत्येक मुद्द्यावरती त्यांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला सांगतो, जेव्हा मंत्रिमंडळात हा विषय आला तेव्हा शंभर रुपये नॉमिनल फी ठेवू, बाकी पैसे आपण देऊ, पण त्यावेळेस मंत्रिमंडळाने सारासार विचार करून निर्णय घेतला. थोडं गांभीर्य राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण फी तशी ठेवली आहे. मग मागणीचा विचार मुख्यमंत्र्याशी चर्चा करून करू असं फडणवीस म्हणाल्यात. तर मंडळी, रोहित पवारांच्या विषयीची ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.